आंधळगाव येथे क्षुल्लक वादातून एका आरोपीने एका इसमाला विटेने डोक्यावर मारहाण केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी आरोपीवर आंधळगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मोहाडी येथील संतोष कोटांगले वय सदोतीस वर्षे हा दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता दरम्यान आंधळगाव येथे बसस्थानक चौकातून घरी जात असताना आरोपी विक्की पाठक वय तीस वर्षे राहणार आंधळगाव हा संतोषला चिडवत होता. त्यावरून संतोषने आरोपी विक्की याला हटकले असता आरोपीने रोडवर खाली पाडून थापडबुक्क्यांनी संतोषला मारहाण केली आणि रोडच्या बाजूला असलेली मातीची वीट डोक्यावर मारल्याने डोक्याच्या डाव्या बाजूला मार लागून रक्त निघाले. या प्रकरणी फिर्यादी संतोष कोटांगले यांच्या तोंडी रिपोर्ट आणि एम एल सी अहवालावरून पोलीस स्टेशन आंधळगाव येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार मते हे करीत आहेत.